मधी बोगस बांधकाम परवाने प्रकरण जे आहे सोलापुरात गाजलं होतं. बोगस बांधकाम एक मोठा स्कॅम समोर आलेला आहे. काही इंजिनियर आता अटक आहेत. तर आज तुम्ही निवेदन दिलेलं आहे, त्या संदर्भात काय तुमची मागणी म्हणून?
आज सोलापूर महानगरपालिकेचे नूतन आयुक्त डॉक्टर ओंबाजे साहेबांना प्रहार जनशक्ती पक्षाच्या माध्यमातून निवेदन देण्यात आलेले आहे की सोलापूर शहरामध्ये सिद्धेश्वर पेठ, बेगमपेठ, बादशाहपेठ, मुस्लिम पाचापेठ, त्याचबरोबर अंत्रोळीकर नगर, त्याच इतर ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये मोठमोठ्या प्रमाणात बिल्डिंग बनलेले आहेत. सदर बिल्डिंग बनवताना कायद्याला बाहेर ठेवून हे बिल्डिंगची परवानगी घेण्यात आले. त्यानंतर काही नव्याण्णव बिल्डिंगचे नाव आले आणि संबंधित लोकांवर गुन्हा दाखल करण्यासाठी प्रक्रिया सुरू झाली. उशीर झाला आणि गुन्हा दाखल झाला. त्यानंतर ते अधिकारी पळापळी करत होते, इथं जामिनासाठी गेले, हायकोर्टाने जामीनसुद्धा रिजेक्ट केला. त्यानंतर दोन अधिकारी हजर झाले, आणखी दोघं फरार आहेत. चार इंजिनियरला अटक करण्यात आले. पण मला एक गोष्ट सांगायचं, बिल्डर आणि डेव्हलपर्स कुठे गेले? महानगरपालिकेचा तो एडीटीपीचा अधिकारी कोण होता त्या ठिकाणी, त्याच्यावर का गुन्हा दाखल झाला नाही? का बिल्डर आणि डेव्हलपरला अटक केली नाही? याचा उत्तर देणे गरजेचे. मी तुम्हाला या माध्यमातून सांगतो, एखादा व्यक्ती फसवला तर फसवणूक झाल्यानंतर ते लोक त्यांच्या त्यांच्या लोकांकडे जाऊन जे ना मिटवण्यासाठी प्रयत्न करतात, परंतु हे विचार करत नाही हे फसवणारे लोक मोठ्या प्रमाणात आहेत. आता आपण बघितलं <coughs> सोलापुरात अनेक बिल्डिंग असे आहेत ज्याचे परवानेच बोगस आहेत, त्याला वापर परवानाही मिळणार नाही, त्याला खरेदी विक्रीही मिळणार नाही, त्याला पार्किंगही नाही आणि ते फ्लॅटधारक असेल त्या ठिकाणी अडचणीत निर्माण झालेले आहे. आणि बिल्डर जो आहे त्या त्या काही बिल्डरांनी तर पूर्ण ते बदमाश लोकांनी पूर्ण पैसे घेतले, खरेदी दिले नाही, पार्किंगही दिली नाही, अशी परिस्थिती आहे. <coughs> आणि ज्या ज्या फ्लॅटधारकांना फसवण्यात आले त्याची जर रक्कम काढली तर दहा वाल्मिक कराड सोलापुरात असतील अशी प्रकारची ती फसवणूक आहे. आणि माझं स्पष्ट म्हणणं आहे की दहा हजार कुटुंब कुटुंबाची या बिल्डर, डेव्हलपर्स आणि इंजिनियर आणि महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी फसवणूक केलेली आहे. आणि ह्याचे जाळे सोलापूरच्या महानगरपालिकेच्या टी पी पासून नगर विकास खात्याच्या मंत्रालयापर्यंत आहेत. आणि ह्यांचे यामध्ये किती अधिकाऱ्यांचे, किती आमदाराचे, मंत्र्यांचे हात आहेत ह्याचा सुद्धा तपास करणे गरजेचे आहे. या माध्यमातून मी महानगरपालिकेच्या आयुक्त साहेबांना विनंती केली की बिल्डर आणि डेव्हलपर्स, त्याचबरोबर इंजिनियर आणि महानगरपालिकेचे उरलेले जे टी पीचे अधिकारी असेल आणि आणखी कोण उपायुक्त ह्यांना सुद्धा सह आरोपी करून ह्यांना सुद्धा बेड्या टाका. ह्यांना बेड्या टाकल्याशिवाय हे विषय संपणार नाही. कारण का दहा हजार कुटुंब धरलं तर कोट्यवधी रुपयाची मालमत्ता आहे आणि मालमत्तेचा अपहार या लोकांनी केलेला आहे. त्या मालमत्तेला दरोडा या लोकांनी टाकलेला आहे. यांना तातडीने अटक करावी अशी प्रहारची मागणी आहे. येत्या आठ दिवसामध्ये जर संपूर्ण चौकशी करून यांना जर ताब्यात घेण्यात आले नाही तर प्रहारच्या वतीने अनेक बिल्डिंगांसमोर, महानगरपालिकेसमोर अचानकपणे अर्धना अर्धनग्न असेल, रस्ता रोको असेल, विविध प्रकारचे आंदोलन प्रहारच्या वतीने तीव्र ताकदीने केल्याशिवाय प्रहार राहणार नाही. या माध्यमातून
दहा वाल्मिक कराड म्हणतात.
काय त्याचा खुलासा करा बघू. दहा वाल्मिक कराड
दहा वाल्मिक कराड म्हणजे तेच मी तुम्हाला सांगतो, दहा असे बिल्डर आहेत ज्यांनी अशा प्रकारे जे ना कमीत कमी तीस चाळीस बिल्डिंग बनवले आहेत आणि एक एक बिल्डिंगची किंमत कमीत कमी दहा ते पंधरा कोटी रुपये आणि ते दहा ते पंधरा कोटी रुपयाची बिल्डिंग ह्यांनी बनवून फ्लॅट धारकाकडून फ्लॅट घेतला, फ्लॅट दिला आणि त्यांच्याकडून पैसे घेतले, पण त्यांना खरेदी दिली नाही, पार्किंग दिली नाही, त्यांना सुविधा दिलेली नाही. पण महानगरपालिका गप्प आहेत. त्यामुळे हे दहा वाल्मिक कराड कोण आहेत, त्यांचा आका महापालिकेतला कोण आहे, त्यांचा आका नगर विकास खात्यातला कोण आहे, त्यांचा आका मुंबई मंत्रालयातला कोण आहे, याचा तपास करणे गरजेचं आहे.
त्यांचा आकार, नगर विकास खात्याचे मंत्री जे आहेत मागील गेल्या पाच वर्षापासून जे आहे एकनाथ शिंदे आहेत.
ऑडिट करा नगर विकास खात्याचा, पण एकनाथ शिंदे असतील कुणी असू दे, जर चुकीचा कुणी करत असेल तर कायद्यात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सर्वांना जे ना अधिकार दिले त्याची चौकशी करा, कारवाई करा. आणि तिसरी एक गोष्ट तुम्हाला महत्त्वाची सांगतो, या ठिकाणी जे दहा हजार लोकांना जे फसवण्यात आलेले आहे त्याचे काय मी एक ॲक्शन कमिटी तयार करणार आहे, सगळ्या फ्लॅट धारकांना एकत्र आणणार आहे आणि सगळ्या फ्लॅट धारकाला एकत्र आणून सोलापुरात मोठ्या प्रमाणे आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही. कारण काय, या दहा हजार कुटुंबाला ज्या ज्या लोकांनी फसवलंय त्यांना काळा फासून त्यांना चप्पलने प्रहार मारल्याशिवाय राहणार नाही.
म्हणजे किती कोटीचा अपार झाला हे घोटाळा, बांधकाम घोटाळा असेल, बांधकाम परवाना घोटाळा,
हे माझं तर मत असं आहे की पा एक पाचशे ते हजार कोटी रुपयाचा सहज भेटल. हजार कोटी रुपयाचा तर भ्रष्टाचार बिल्डर, डेव्हलपर्स, महानगरपालिकेचे अधिकारी आणि इंजिनियर या सगळ्यांनी मिळून केलेलं आहे. आणि अनेक इंजिनियरला अजून अजूनही वाटत आहे, अनेक बिल्डरला असं वाटत आहे की हे काहीच होणार नाही. मी तुम्हाला आणखीन एक सांगतो, सिद्धेश्वर पेठमध्ये एक बिल्डिंग आहे, त्या बिल्डिंगमध्ये तर बोगस कम्प्लिशन बनवलेलं बिल्डरने, खरेदी दिली, महापालिकेच्या अधिकाऱ्यांना पत्र दिल्यानंतर त्यांनी म्हणलं हे कम्प्लिशन सर्टिफिकेट आम्ही दिलंच नाही. आधी त्याची इन्क्वायरी दोन चार दिवसामध्ये ते सुद्धा जे ना हे चार इंजिनियर बरोबर दोन अधिकाऱ्याबरोबर त्याच्या सोबतीला ते सुद्धा जाते.
काय वाटतंय अधिकारी नवीन आले सचिन ओंबासे सर, काय आश्वासन?
हो, साहेबांना भेटून समाधान वाटलं, साहेबांनी समाधानकारक सगळं ऐकून घेतलं. मी दिलेल्या प्रहारच्या निवेदनावर इंडोर्समेंटही मारला आणि कारवाई करण्यासाठी पत्रही काढतो असं सांगितले. साहेबांचं या कामाबद्दल समाधान आहे. नक्कीच चांगल्या प्रकारे काम करण्यासाठी साहेब जर पुढे आले तर प्रहार चार पाऊल पुढे येऊन साहेबाला मदत केल्याशिवाय राहणार नाही.